तुम्हाला जर ऐकून घेण्याची तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये कमिशन वगैरे याला शरम वाटायला पाहिजे अध्यक्ष महोदय.
हे काय जावई मोनार्क कंपनी तुमची? समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीने वाटोळा लावलं या महाराष्ट्राचं. विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर दार्जिन हा रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण. 11 लोकसभेचा फटका बसलाय, अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून शक्तीपीठचा.
कृपा आता
राज्यातील सर्वात मोठ्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. या प्रकल्पामुळे शेतकरी भूमिहीन होण्याचा धोका व्यक्त करण्यात येत आहे. विरोधकही जास्त आक्रमक झाले असून शक्तीपीठ रद्द करण्याची मागणी केली आहे. आज विधान परिषदेच्या तिसऱ्या कामकाजावेळी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी करत आमदार बंटी पाटील यांनी मंत्री दादा भुसे यांना जोरदार सुनावलं. ज्याने महामार्गाचं कंत्राट घेतलं तो तुमचा जावई आहे का? लोकसभेला शेतकऱ्यांनी लायकी दाखवली तरी तुम्ही सुधारला नाही. हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे, असे म्हणत बंटी पाटलांनी सभागृह चांगलंच अंगावर घेतलं.
प्रस्ताव पाठवलेला ऑलरेडी केंद्राला परवानगीसाठी, मग तुम्ही इथं उत्तर देताय की नाही म्हणून या ठिकाणी ते दुसऱ्या बाजूला तुमचा दुटप्पेपणा चालू आहे. मग केंद्राला प्रस्ताव कशासाठी तुम्ही पाठवला? तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घेणार त्या ठिकाणी आहात का? आणि हा मोनार्क नावाच्या कंपनीनं 9 महिन्यात हा प्रस्ताव तयार केला. हे काय जावई मोनार्क कंपनी तुमची? समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीनं वाटोळा लावलं या महाराष्ट्राचं, आता सुद्धा लावलं. तुम्ही ज्याचा उल्लेख केला 2023 ला घोषणा झाली, त्यानंतर 9 महिने याचा अलाइनमेंट आणि सगळ्या चर्चा झाल्या. 1 महिन्यामध्ये रेखांकन आखणी कशी होती 1 महिन्यात? याचा अर्थ हे विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर दार्जिन हा रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण सभापती महोदय प्रामुख्याने या ठिकाणी गाडगीळ समितीनं अहवाल दिलाय.
प्रश्न विचारा,
नाही सभापती, गाडगीळ समितीनं अहवाल दिलाय, पर्यावरणाचा नाश यामध्ये या ठिकाणी होणार आहे.
प्रश्न विचारा ना, तुम्ही काय त्याच्यात ते बोलायला तयार नाही.
हे सगळे मुद्दे असताना मंत्री महोदय स्पष्ट सांगत नाहीत रद्द करणार म्हणून, जाहीरपणे बोल.
नाही, रद्द.
11 लोकसभेचा फटका बसलाय, अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून शक्तीपीठचा.
कृपा आता मला लक्षवेधीचा सन्माननीय सतेज पाटीलजी,
या ठिकाणी लोकसभेला या 11 लोकसभा मतदारसंघात हा रस्ता जातोय, त्याचा परिणाम.
सन्माननीय सतेज पाटीलजी, प्रचाराच्या सभा बाहेर आहेत, इथे सभागृहामध्ये तुम्ही असं सरकार चर्चा करायला तयार, तुमची चर्चा करायला तयारी नाही असं तुमचं म्हणणं असेल ते तुम्ही मांडा, पण रद्द करायचं त्यांना ते शक्य नाही आता इथे, तसं तुम्ही सक्ती करू शकत नाही. अहो ठीक आहे, त्यांचं तुम्हाला मान्य नाहीये, बैठकीची त्यांची तयारी आहे ती ठीक आहे. नाही, मी पुढची लक्षवेधी पुकारते आता. लक्षवेधी क्रमांक 2 प्रसाद लाड. नाही नाही, सतेज पाटीलजी ते चर्चा करायला तयार आहेत, पण तुम्ही चर्चाच करायला तयार नाही आहात आणि तुम्ही म्हणता इथल्या इथे रद्द करा, असं कसं काय, असं कसं काय? बोला मंत्री महोदय, काय तुमचं म्हणणं आहे? मंत्री महोदय बोलतात ऐका. रद्द असं असं रद्द
पाटील साहेब,
तुम्ही खाली बसा आता, तुम्ही खाली. हे पण तुम्ही आरडाओरडा केल्यामुळे असं होणार नाही. मंत्री महोदय उत्तर द्या त्यांना. तुम्हाला सभात्याग करायचा आहे का?
पाटील साहेब,
तुम्हाला सभात्याग करायचा आहे का?
सभापती महोदया,
हे पण बाकीच्यांच्या लक्षवेधीचा वेळ घालवताय तुम्ही.
आपण दिलेल्या निर्देशानुसार या शक्तिपीठ महामार्गावरील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्या भागातील शेतकरी बांधवांची बैठक अधिवेशन संपल्याच्या नंतर 15 दिवसाच्या आत घेतली जाईल.
ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 2 प्रसाद लाड. प्रसाद लाड बोला. प्रसाद लाड बोला.
सभापती महोदय, एक तर मी लक्षवेधी सुरू करायच्या आधी एक विषय आपल्या समोर मांडू इच्छितो की सभागृहामध्ये विरोधी बाकावर बसलेले सर्व सदस्य हे ज्येष्ठ असताना देखील सभापती उभ्या राहिल्या असताना ते उभं राहून बोलतात, ही शिस्त त्यांना पहिली लावली पाहिजे.
काय एक मिनिट, हा
पती महोदय, ज्या ज्या तुमच्या जर तुम्हाला जर ऐकून घेण्याची तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे. सभापती महोदया, ज्या महामार्गाचं अद्याप अलाइनमेंट फायनल झालेलं नाही, ज्या ज्या महामार्गाचं अद्याप भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही, त्याच्यामध्ये कमिशन वगैरे शर्म वाटायला पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, तुमचं म्हणणं तुम्ही मांडलेलं आहे. हे पण विरोधी पक्षाला तुम्ही असं कामकाजच तुम्ही इतरांचं कामकाजच करू देत नाही.
कमिशन खाण्याचा यांचा अनुभव असेल अध्यक्ष सभापती महोदय.
तुम्ही जागेवर जाऊन बसा सगळेजण. मी पुढची बसा. दादा भुसे, तुम्ही तुमचं म्हणणं नोंदवलंय, आपण आपलं म्हणणं नोंदवलंय, आपण खाली बसा, आपण खाली बसा. भुसे साहेब, भुसे साहेब तुम्ही खाली बसा, तुमचं म्हणणं तुम्ही नोंदवलेलं आहे. प्रसादजी लाड, आपण लक्षवेधी क्रमांक 2 सुरू करूया.
सभापती महोदय,
बोला.
मुंबईच्या सर्व विकासाच्या दृष्टीने मुंबईमध्ये महायुतीचं सरकार अतिशय जोरदारपणे काम करत आहे, परंतु हे काम करत असताना
नाही नाही, आता बसवलं. मी लक्षवेधी संपवली आहे ती दादाजी भुसे नाही परत सुरू करता येणार ना. अहो त्यांची लक्षवेधी चालू आहे ना, आणि तुम्ही जागेवर बसला. एक मिनिट, आता तुम्ही हे पहा, विरोधी पक्ष जागेवर बसल्याशिवाय उत्तर द्यायचं नाही. विरोधी पक्ष जागेवर बस, तुम्ही खाली बसा. तुम्ही सन्माननीय सन्माननीय भाई जगताप, सन्माननीय Satej Patil, तुम्ही जागेवर जा, त्याच्याशिवाय ते उत्तर देणार नाहीत. ही अशी पद्धत नाहीये. नाही नाही दादा भुसे तुमचं उत्तर नाही, नाही आता उत्तर नाही, नाही चर्चा तशी होऊ शकत नाही. ही कुठली पद्धत झाली? नाही नाही खाली बसा, खाली नाही नको, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. दुसरी लक्षवेधी महत्वाची आहे. ए पण तुम्ही चालू द्या आता. दादाजी भुसे खाली बसा तुम्ही, प्लीज तुम्ही खाली बसा. हे पहा, त्यांना खाली सांगितलंय, खाली सांगा, बसा सांगितलंय. हे पहा, 2 नंबरची लक्षवेधी चालू आहे, 2 नंबरची लक्षवेधी चालू आहे, ती चालू करायची आपल्याला. त्यामुळे आता मध्ये निवेदन बोलू नका तुम्ही. नाही नाही दादा भुसे निवेदन बोलू नका. मी 10 मिनिटासाठी कामकाज थांबवते.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.